लोकशाही सक्षमीकरणाची पहिली पायरी मतदार नोंदणी करून आपला मताधिकार बजावावा असे आवाहन जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी केले आहे. निवडणुका पारदर्शक आणि न्याय्य वातावरणात पार पाडण्यासाठी मतदार याद्यांचे अद्ययावतीकरण, शुद्धीकरण अत्यंत महत्त्वपूर्ण असते. यासाठी भारत निवडणूक आयोगाकडून दरवर्षी विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम राबविला जातो. 27 ऑक्टोबर 2023 रोजी जिल्ह्यातील सर्व विधानसभा मतदारसंघामध्ये मतदार नोंदणी अधिकारी कार्यालयांमध्ये आणि सर्व मतदार केंद्रांवर प्रारूप मतदार यादी प्रकाशित करून यंदाचा विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. हा कार्यक्रम 27 ऑक्टोबर ते 9 डिसेंबर 2023 या कालावधीत राबविला जाणार आहे. 1 जानेवारी 2024 रोजी किंवा त्याआधी वयाची 18 वर्षे पूर्ण झालेले नागरिक यांना या कालावधीत आगाऊ मतदार नोंदणी करता येणार आहे. तसेच 2024च्या एप्रिल, जुलै, ऑक्टोबर या महिन्याच्या 1 तारखेला 18 वर्षे पूर्ण करणाऱ्या तरुण तरुणींनाही या कालावधीत आगाऊ मतदार नोंदणी करता येईल. मात्र त्या अर्जावरील प्रक्रिया त्या त्या तारखेला पूर्ण करण्यात येईल. सन 2024 मध्ये होणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये मताधिकार बजाविण्यासाठी ही महत्त्वाची संधी असल्याने पात्र नवमतदारांनी नाव नोंदणी करण्याचे आवाहन कटियार यांनी केले. मतदार यादीची प्रसिद्धी 27 ऑक्टोबर 2023 रोजी जिल्ह्यामध्ये सर्वत्र केली आहे. मतदार यादी प्रकाशनाबाबत सविस्तर माहिती अपर जिल्हाधिकारी सूरज वाघमारे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या महसूल भवन येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिली. यावेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी शिवाजी शिंदे, उपविभागीय अधिकारी अनिल भटकर, महसूल उपजिल्हाधिकारी रणजित भोसले, निवडणूक नायब तहसीलदार प्रवीण देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते.
त्यात चुकीच्या नोंदी असतील, काही त्रुटी असतील, हे जर आपल्या माध्यमातून मिळालं आम्हाला तर अंतिम मतदार यादी करताना त्या रेक्टिफाय करण्याचा प्रयत्न प्रशासनामार्फत केला जाईल. व त्याचबरोबर आपणा सगळ्यांनाही माहिती आहे की बरेच लोक आपण काय करतो की प्रारूप प्रसिद्ध झालं, त्यानंतर त्याकडे लक्ष दिलं न दिलं, ह्या सगळ्याचा ताण तुमच्यावरती आणि आमच्यावरती येतो. तो पोल डे दिवशी येतो की त्या दिवशी बऱ्याचदा की एखादा मतदार त्या केंद्रावरती येतो, मागच्या वर्षी मी इथंच मतदान केलेलं होतं आणि माझं नाव आता कसं नाही.
तर त्यामुळं आपणाला ही एक संधी आहे की जर काही पात्र मतदारांचं कोणत्या कारणास्तव जर नाव चुकून राहिलं गेलं असेल तर ते इन्क्लूड करण्याची आपणाला ही संधी आहे की जेणेकरून तुमचाही त्या दिवशीचा त्रास आणि यंत्रणेची पळापळ हे दोन्ही आपल्याला टाळता येईल व चांगल्या पद्धतीनं आपल्याला होऊ घातलेली निवडणूक ही घेता येईल. यासाठी प्रामुख्यानं आपणाला की या कार्यक्रमाची माहिती देणे, कालावधी किती आहे ते आपणाला नमूद करणे आणि त्यात आपणाला कोणकोणत्या ॲक्टिव्हिटी करायच्या आहेत, आयोगानं नवीन काय अजून यात सूचना दिलेल्या आहेत, मग ते भटक्या विमुक्त जाती जमातीसाठी असतील, दिव्यांगासाठी असतील, त्याची आपणाला माहिती किंवा जे काही 80 प्लसचे ज्येष्ठ नागरिक असतील याची आपणाला माहिती करून देणे, की जेणेकरून आपल्या माध्यमातून ज्यांच्यासाठी या सुविधा आयोगानं उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण आम्हाला सहकार्य करावं एवढी आपणाला विनंती करतो.
Vidarbha news bureau, Amravati.